आमच्या दादा भावकी दादा आहेत. हो, भावकीचं घर आहे, त्यांनी कलिंगड लावलेले आहेत. बघूया चला कलिंगडाची शेती. इकडे आमच्या दादांनी वांगी लावले आहेत, वांगी आणि भेंडी. ह्या दादांनी इकडे मका लावले आहेत आणि दुसरे दादा आहेत त्यांनी लावलेले आहे कलिंगड. हो हो, सकाळी सकाळी पक्ष्यांचा आवाज कानाला खूप छान वाटतो, गोड वाटतो. शहरामध्ये गाड्यांचा आवाज येतो, पॅ पॅ पूप पूप. <laughs> इकडे गावाकडे एकदम वातावरण शांत असतं. तुमच्या तब्येतीसाठी, सहतीसाठी फार छान असतं वातावरण. फ्रेश एअर एकदम, पोल्युशन नाही. हो, मा आमचं सगळे माळ रानावर घर आहेत बघा. हे घर आहे आमच्या भावकीचं, हे घर आहे, हे घर आहे आणि हे आमच्या दादांचं घर आहे. अजून एक दादांचं घर पलीकडे. Good Morning, स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे मित्र. हे आमचे राजाभाऊ आलेले आहेत बघा काकांच्या मागे. हो राजाभाऊ, good morning, good morning, good morning. स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका Marathi One Man Show चॅनलमध्ये. चला मित्र, एक म्हणलं चला सकाळी सकाळी लाईव्ह घ्या. परवा घेतला तर काल नाही घेतला. इकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे मित्र. हो, आमच्या दादांची शेती आहे बघा, कलिंगड कसे लावलेले आहेत. आता काही दिवसांनी तुम्हाला कलिंगड बघायला मिळतील छान छान. तालुका बारामती, जिल्हा पुणे. आमच्या दादांचं गाव आहे तालुका बारामती, जिल्हा पुणे. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे राजाभाऊ, मी चाललो की माझ्याबरोबर येतात राजाभाऊ. मका लावलेले बघा, काल भिजवलेली दिसते. इथं मस्त की दव पडलेलं आहे बघा मित्र, कसं दव पडलेलं आहे पानांवर. मेसेज करा मित्र, मेसेज हँग झाले काय? हो, तीन लाईक डन झाले, धन्यवाद. चला मित्र, जरा चालून येऊ आपण. पक्ष्यांचा आवाज मस्त वाटतोय, चिव चिव चाव चिव.
स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये मित्र. हो, मी प काल एक पहिला माझा एडिटेड व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की पहा. हो, फर्स्ट टाइम मी शिकलो. हो, एक वर्ष लागलं, एक दीड वर्ष. <laughs> आमचे दादा अजय दादा एक्सपर्ट आहेत. काय काय का बाळा डॉली? हो, आमची डॉली आहे तिकडे. काय डॉली, ये ये लवकर ये. काय चॉकलेट संपली, आता आणतो परत. हा, आता पुण्याला गेल्यावर आणणार आहे. बहुतेक गुरुवारी गुरुवारी जाईल मी. यांचे टू हंड्रेड के झाले की चाललो मी. डॉली डॉली आमची बसली खिडकीत. डॉली नाही दिसत, ती खिडकीत नाही दिसत. हो, गुड मॉर्निंग. चला ओमकार दादा धन्यवाद, कलप्पा दादा धन्यवाद, शैलाताई धन्यवाद. हो, आमच्या अजय दादांचं घर आहे. काय डॉले?